नमस्कार मित्रांनो, Ek paual mandira kade या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नाशिक दिंडोरी तालुक्यातील मोहाडी या ग्रामदैवत मोहाडमल्ल महाराज मंदिराचे दर्शन घेणार आहोत. सदर माहिती ही पुजाऱ्यांच्या सांगण्यावरून मिळालेली आहे. मोहाडमल्ल महाराज या दैवताचे महिमा आपण जाणून घेणार आहोत. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील मोहाडी हे गाव प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेले आहे. पंचवटीपासून अवघ्या 24 किलोमीटर अंतरावर वसलेले आहे. यात अनेक जाती धर्मांचे लोक गुण्या गोविंदाने नांदत आहे. या गावाचा पूर्व इतिहास अत्यंत मोहक आहे. मोहाडी हे गाव आता ज्या ठिकाणी वसलेले आहे त्या ठिकाणी पूर्वी जंगल होते. येथे कोणत्याही प्रकारची वस्ती नसल्याची पूर्वज सांगतात. येथे मोहाची झाडे जास्त प्रमाणात होती. जुने गावाची अत्यंत तुरळक वस्तीची ओळख ही मोहपल्ली नावाने होती. ही वस्ती आंबे रोडच्या वेताळ बरड येथे सांगतात. त्याबाबत त्या जागेवर आज फक्त वेताळ बाबांचे मंदिर वगळता कोणतेही पुरावा दिसत नाही. या गावामध्ये पूर्वी संपूर्ण मोहाच्या झाडांचे जंगल होते असे बोलले जाते. ग्रामदैवत मोहाडमल्ल मंदिराच्या जागेवर मोठे तळे होते. तळ्याच्या उत्तर बाजूस मोहेश्वराचे छोटे मंदिर असून शेजारी पुरातन बारव आहे. बारवाच्या पूर्वेस गोसावी बाबांचा मठ आहे. आजही पुरातन मंदिर या ठिकाणी जीर्ण अवस्थेत उभी आहे. संपूर्ण जंगल असल्याने काही गुराखी गाई गुरे चारण्यासाठी व पाणी पिण्यासाठी या ठिकाणी येत असून एक दिवस गुराखी गाई चारत असताना गाईच्या खुऱ्यातून एक गोटा म्हणजे शिळा पडला व त्या शिळा काळ्या रंगाच्या भुजंगाने वेढा मारून बसलेला दिसला. हे सर्व गुराख्याने समक्ष पाहिले. तो धावत ही वार्ता आपल्या वस्तीवरील सर्व लोकांना सांगितली. वस्तीवरील सर्व लोक तेथे पोहोचेपर्यंत भुजंग अंतर्धान पावला, पण गोटा त्याच ठिकाणी पडलेला होता. लोक त्या शिळेस कालभैरव या नावाने ओळखू लागले. त्या शिळेखाली जीवित झरा वाहत होता. कालांतराने त्या शिळेभोवती कुंड बांधण्यात आले. त्या कुंडाभोवती चारही बाजू चार मोहाची झाडे उभी होती. शिळेला सावलीसाठी त्याच झाडांची शेंडे तोडून त्या झाडावरती छप्पर करण्यात आले. नंतर त्याचे मंदिरात रूपांतर झाले असे सांगतात. तेव्हापासून त्या शिळेला शेंदूर भोगला जातो. त्या शेंदुराचा लेप हा मंदिराच्या समोरील रस्ता बघितल्यानंतर तो आपोआप लेप पडतो, अशी त्या शिळेची आख्यायिका आहे. असे 11व्या शतकात मोहमल्ली म्हणून हे गाव वसले असे याचा उल्लेख गोदा नदी या पुस्तकात मिळतो. काही माहिती आपण येथील गावकऱ्यांकडून जाणून घेऊ.
विलास निवृत्ती पाटील, राहणार मोहाडी. आमचं हे मोहाडीचं ग्रामदैवत मोहाडमल्ल महाराजांचं मंदिर आहे. याची आख्यायिका आमचे पूर्वज असे सांगतात की पूर्वी इथे मोहाची झाडे होती आणि ह्या मोहाच्या झाडांमध्ये काही गायी चरत होत्या आणि काही गायी चरत असताना त्या गायीच्या खुरातून एक गोटा पडला आणि त्या गोट्याची इथं स्थापना झाली असे आमचे पूर्वज सांगतात. हे आमचं अतिप्राचीन मोहाडमल्लीन मंदिर आहे. शेजारीच महादेवाचं मंदिर आहे. आमच्या गावामध्ये अष्टबाहू गोपालकृष्णाचं पण मंदिर आहे. एकदम पुरातन असं हे गोपालकृष्णाचं मंदिर आमच्या गावी आहे. आणि गोपालकृष्णाच्या मंदिराबद्दल जर बोलायचं ठरलं द्वारकेनंतर अशी मूर्त आमच्या ह्या मोहाडी गावात भारतात बघायला मिळेल. दरवर्षी या मोहाडमल्लाची आणि गोपालकृष्णांची इथे अष्टमीच्या टायमाला मोठी यात्रेचा सोहळा इथे होत असतो. या सोहळ्यामध्ये दहीहंडी, कुस्त्यांची विराट दंगल, शर्ती असा मोठाही कार्यक्रम इथे होत असतात. या मोहाडमल्ल महाराज आणि गोपालकृष्णाचे दर्शन घेण्यासाठी आमच्या पंचक्रोशीतून बाहेर गेलेले सर्व लोक, ग्रामस्थ, मग ते मुंबई, पुणा, परदेशात असतील, ते वर्षातून एक वेळेस येथे आवर्जून येतात व देवस्थानचे दर्शन घेऊन जातात. आमच्या गावावर या देवस्थानामुळे कुठल्याही प्रकारचं संकट आजपर्यंत आलेलं दिसत नाही. मग ते अतिवृष्टी असो, अग्नी असो, अग्नितांडव असो, गाड्यांचे अपघात असो, अशा कुठल्याही प्रकारचं या गावामध्ये आजपर्यंत तरी दुर्दैवी घटना अशी झालेली नाही. त्यामुळे आमचं संपूर्ण गाव आणि पंचक्रोशी ह्या देवस्थानाला प्रचंड येऊन रोज दररोज सकाळी दर्शन करून आपला दैनंदिन दिवस सुरुवात करीत असतात.
मी राहणार मोहाडी, बाळासाहेब अमृतराव देशमुख. तर ह्या देवाची आख्यायिका पूर्वीपासून अशी आमच्या आडलावडिलांनी आम्हाला माहिती दिलेली आहे. पुरातन हे मंदिर जागृत याच्यामध्ये आहे आणि पर्जन्यवृष्टी जर या गावाला जर झाली नाही तर असा अचंबा आम्हाला आजपर्यंतही बी नजर पडतो. का या गावचे लोक पाच पाच कळशा पाणी घालतात, देवाला आंघोळ घालतात आणि नंतर मग पर्जन्यवृष्टी ही होते. असं आम्ही स्वतः बघितलेले आहे. आणि हा दुष्काळ आम्हाला कधीच आठवत नाही, अशी या देवाची आख्यायिका. आणि तो कुंड पण भरत नाही. एवढ्या गावाने पाणी टाकल्यानंतर कुंड भरत नाही. पाणी कुठं जाते हे कोणाला बी समजून येत नाही. समोरच एक बारव आहे, त्या बारवेचं पाणी आणतात पाच पाच हांडे आणि देवाला आंघोळ घालतात. श्रद्धेनं देवाची पूजा करतात.
मंदिराची आरती पहाटे 7 वाजता होते.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.